माझ्याकडे बघ, माझ्याकडे.
इकडे बघ, इकडे.
ठीक आहे.
मांडी घालून बस, समोर बस.
समोर सरक, समोर.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण आम्ही सर्व बहीण भाऊ आणि सर्व नातेवाईक एकत्र आलेलो आहो आणि हा खूप आनंदाचा क्षण आहे आणि अगदी आनंदी क्षणासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि जसं म्हणतात ना की दुग्ध शर्करा योग, तसा योग आलेला आहे आणि तसा योग यायला खूपच नशीब लागतं. आज आहे रक्षाबंधनसुद्धा आहे आणि माझे जी छोटी वहिनी आहे तिचं डोहाळ जेवणाचा पण कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम आटोपल्यानंतर आम्ही लगेच मग राखी बांधायला घेतली. तर सर्वात आधी सुरुवात केलेली आहे इथे छोट्याशा बहीण भावांनी, म्हणजे स्वामिनी, रुद्र, दिशा, गौरी यांनी पण मस्तपैकी, कारण सकाळी सर्वांनी आधी राख्या बांधल्या होत्या, मग बाकीचे राहिले होते त्यांच्या राहिल्या होत्या बांधायच्या, त्या मग आम्ही कार्यक्रम वगैरे आटोपल्यानंतर बघा इथे छान असं डेकोरेशन वगैरे केलं होतं, मग तिथेच आम्ही राख्या बांधायला घेतल्या. तर इथं बघा आता छानपैकी स्वामीनी पण आपली छोटीशी स्वामीने बघा किती छान मस्त तिच्या छोट्याशा भावाला राखी बांधत आहे आणि तिची राखी बांधताना खूप मजा येत होती. खूप छान पद्धतीने ती राखी बांधत होती आणि रुद्र पण तिला खूप त्रास देत होता. दोघांचं चालू होतं आपलं छानपैकी एक खेळणं म्हणा जसं त्यांचं त्यांना राखीचं इतकं महत्त्व नाही, पण राखी बांधायची त्याला पण खूप छान अशी हौस वाटत होती, कारण त्याच्या सर्व बहिणी मस्त वेगवेगळ्या प्रकारच्या त्याला राख्या बांधत होत्या, लाईटच्या वगैरे. त्याला खूप मज्जा वाटत होती त्या राख्यांची. आणि मग स्वामिनीकडे दिशाने दिला लाडू. तर बघा किती छान अशी मस्त रुद्रला ती लाडू भरवत आहे. वाव, किती मस्त वाटत आहे ना, छोटीशी बहीण आपल्या भावाला मस्तपैकी लाडू चारत आहे. तर असं चालू आहे आपलं छानपैकी रक्षाबंधनाचा कार्यक्रम छोट्या छोट्या बहीण भावांचा. आणि मग रुद्रला पण सांगितलं तू पण तिला चार, पण तिला लाडू खायचाच नव्हता, तर ती खातच नव्हती, तोंडामध्ये पण पकडत नव्हती लाडू, तिला लाडू आवडत नव्हता बहुतेक. तर कारण मुलांना खूपच खाणं खाणं झालं होतं, वेगवेगळ्या प्रकारचे आयटम होते त्यामुळे. तर बघा रुद्रने किती छान छोटंसं मस्त गिफ्टचं असं गिफ्ट दिलेलं आहे. आणि त्यानंतर मग मामा पण बसले इथे, मामाला मम्मी बांधत आहे राखी. तर छानपैकी मस्त मामा येऊन बसले आणि मम्मीने पण मामाला राखी बांधायला घेतली. आणि छानपैकी मी ना आज मस्तपैकी रक्षाबंधन निमित्त कलाकंदची बर्फी आणलेली होती भावांसाठी सर्व. तर ते राखी वगैरे बांधली आणि खूप पदार्थ होते, मिठाया वेगवेगळ्या प्रकारच्या, आज भरपूर अशा मिठाई होत्या, बेसन लाडू, कलाकंद बर्फी, असं भरपूर काही काही होतं आज. कसं आहे आता डेकोरेशनसाठी पण बरंच सामान होतं रुखवतासाठी, तर त्यामध्ये सोबत सोबत मग आम्ही छानपैकी रक्षाबंधनसाठी सुद्धा मिठाईची खरेदी केलेली होतीच.
मग वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया वगैरे. आणि इथे बाजूला टेबलवर बघा किती छान असं मस्त डेकोरेशन केलं होतं. थोडं ते मी आता याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे की आम्ही काय काय पॅकिंग केलं, काय काय बनवलं आणि बाहेरून पण आणून काही असं पॅकिंग केलेलं होते खाण्याचे पदार्थ खूप मस्त मस्त. तर त्यानंतर मग मावशी पण आली इथं. मावशीने पण मामाला राखी बांधली. कसं आहे, आम्ही असं सणानिमित्त वगैरे तसं कुठल्या कार्यक्रमानिमित्त एकत्र येतो आणि मस्तपैकी असं छान मस्त कुठलाही सण, रक्षाबंधन म्हणा, भाऊबीज म्हणा, असं सेलिब्रेट करतो. मग त्यानंतर मामांनी पण मावशीला मस्तपैकी साडी गिफ्ट दिली, मम्मीला पण साडी गिफ्ट दिली. आणि इथे प्रणाली पण आता आलेली आहे मामाला राखी बांधायला. प्रणाली म्हणजे मामाची मुलगी, ती पण मामांना राखी बांधत असते अगदी लहानपणापासून. तर तिने पण मामाला राखी बांधली. ती पण आली होती डोहाळ्याच्या कार्यक्रमाला. तर मग मामांनी तिला पण छान अशी साडी गिफ्ट दिली. त्यानंतर बघा आला आहे माझा मोठा भाऊ, तर शुभम. याला तर तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलंच आहे, हा आहे मोठा. तर मग मी पण याला राखी बांधायला घेतली. छानपैकी मस्त आम्ही बसलो दोघी बहीण भाऊ आणि मस्तपैकी त्याला मी औक्षवण वगैरे केलं, सोन्याच्या अंगठीने ओवाळून घेतलं आणि मस्तपैकी त्याला आता राखी बांधून घेते. तर बघा आता, आणि हा माझा मोठा भाऊ औरंगाबादला असतो. दोघे पण औरंगाबादला जॉब करतात, तर ते तिथेच असतात औरंगाबादला. तिथून हा आलेला होता डोहाळ जेवणासाठी आणि योगायोग रक्षाबंधनसुद्धा आलेलं होतं. तर मस्तपैकी आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम पण छानपैकी असा झाला आणि मी त्याला राखी बांधू शकली. नाहीतर मग काय आहे, लांब लांब असलं म्हणजे त्यांना आपल्याला पार्सलच पाठवावं लागतं राखीचं, पोस्टाने वगैरे मग राख्या पाठवल्या जातात. आता तर ऑनलाईनच आहे, आता सर्वजण ऑनलाईन राख्या पाठवू शकतात. पूर्वी आम्ही जेव्हा भेटत नव्हतो ना, तेव्हा आम्ही पोस्टाने राख्या वगैरे पाठवायचं. रक्षाबंधन जवळ आली की आम्हाला तीच आतुरता लागायची की आता राखी पाठवा लागते बाई, राखी पाठवायची आहे आपल्याला आपल्या भावाला. मस्तपैकी आम्ही छान राखी पॅकिंग करायचं, त्यामध्ये अक्षर वगैरे आणि लेटर पण लिहायचो त्यामध्ये. आता लेटरची तर पद्धतच बंद झालेली आहे मोबाईलमुळे, कारण तेवढं मोबाईलवरच आपलं बोलणं होऊन जाते आणि मोबाईलवर आपण तितकं बोलूनच घेतो की रोजचंच आहे आता बोलणं वगैरे. तर पूर्वी मोबाईल वगैरे फार कमी होते, तर लेटरद्वारे आपल्या भावना वगैरे आपण सांगायचं, बोलायचं, असं व्हायचं. आता तर मोबाईलच आहे म्हणा. तर मग मोठ्याला राखी बांधून झाल्यानंतर मग लहानाला मयूरला बांधली. याचीच जी हे आहे पत्नी आहे ती म्हणजे तेजस्विनी, तिचंच डोहाळ जेवण होतं, तर त्यांच्याकडेच आम्ही आलेलो होतो. आणि ही आहे मयूरची आत्या. तर यांनी पण आपल्या भाच्यांना राख्या बांधल्या. त्या दरवर्षीच त्यांच्या भाच्यांना आणि भावांना राखी बांधत असतात. तर मग त्यांनी आधी मयूरला, शुभमला आणि मग काकाजींना असं सर्वांना राखी बांधली. आणि श्रद्धाला खाली बसून राखी बांधता येत नव्हती, म्हणून तिला म्हटलं की तू यांना दोघांना वरच बसून राखी बांध म्हणून. मग ती पाळण्यावर जाऊन बसली आणि तिथेच मग तिने दोघांना पण राखी बांधली, शुभमला आणि मयूरला. तर इथे बघा, आता बंगडीमध्ये बसून दिसत आहे तुम्हाला शुभम आणि श्रद्धा. तर आधी तिने शुभमला बांधली, त्यानंतर मग मयूरला बांधली. तर इथे आता चालू आहे रक्षाबंधनचा आणि मस्तपैकी कार्यक्रम.
कोणी दिलं? कोणी दिलं? चाबी कोणी दिली? आपण दिली.
तेजू मामी कुठे? अरे मॅडम दिसूनच नाही राहिली, वेगळी दिसून राहिली, कोण दिसून नाही राहिली.
कोण? अगं येते ना.
येते, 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 येते.
घेऊन जाते मामा.
येते.
घेऊन जाते मामा.
आणि त्यानंतर मग तिने मयूरला पण राखी बांधली. मयूर पण आलेला होता तिथे आणि थोडी गडबडच सुरू होती पाहुण्यांची पण जाण्याची. काही जाणारे पाहुणे पण जाणार होते, त्यांना पण जायचं होतं गावाकडे. तर मग थोडी धावपळ घाई गडबडीमध्ये असं रक्षाबंधनचा आजचा छानपैकी मस्त कार्यक्रम पार पडलेला आहे. तर तिने मग नंतर तेजस्विनीला, सुजाताला यांना दोघींना पण राख्या बांधल्या. कारण आपल्याला आपले भाऊ जितके भाऊ आपलं रक्षण करतात, तितक्याच आपल्या भावजाईसुद्धा आपलं रक्षण म्हणा, आपल्याला आपल्या पाठीशी उभ्या असतात. तर माझ्या भावजाई तर खूप छान आहे दोघी पण. त्या पण मस्त नेहमी आम्हाला खूप प्रेम करतात. आणि तिने, तेजस्विनीने आणि ती वैष्णवीने पण सुद्धा तिच्या भावाला राखी बांधली मस्त छानपैकी. तर असा आपला रक्षाबंधनचा अतूट नात्याच्या, बहीण भावांचा अतूट नात्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्यानंतर मग राखी वगैरे सर्व बांधून झाल्यानंतर छान छान सर्वांनी फोटो वगैरे काढले, मस्तपैकी फोटो काढले आहे. फोटोचा स्पेशल मी व्हिडिओ तुम्हाला पाठवणारच आहे. तर आजचा माझा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.